राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी. दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसपासून राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी जिवंत सातबारा अभियान राबवलं जात आहे. हे जिवंत सातबारा अभियान काय आहे आणि या अभियानाचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. अनेक शेतकरी वारसदार असे आहेत की ज्यांचे वडील मयत पावले आहेत आणि वडिलांच्या नावावर जमीन असल्यामुळे या शेतकऱ्यांचा वारसा अद्यापही लागला नाही. त्यामुळे अशा वारसदारांना पी एम किसान योजनेचा हप्ता असेल किंवा अतिवृष्टी अनुदान असेल किंवा कर्जमाफी असेल अशा अनेक बाबींचा लाभ घेत असताना सदरील जमीनधारक तो मयत शेतकरी दिसत असल्यामुळे त्यांच्या मुलांना या बाबीचा लाभ मिळत नाही किंवा लाभ मिळवण्यासाठी असंख्य अडचणी येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मृत्यूनंतर अनेक वर्षे नोंदणी नाही झालेल्या वारसदारांचे सातबाऱ्यावर नोंदणी करण्यासाठी राज्य शासनाकडून जिवंत सातबारा अभियान संपूर्ण राज्यभरात राबवलं जात आहे. सर्वप्रथम हे अभियान बुलढाणा जिल्ह्यामध्ये राबवण्यात आले होते. तेथील शेतकऱ्यांनी या अभियानाला चांगला प्रतिसाद दिला आणि आपल्या जमिनीवर वारस लावून घेतले. बुलढाण्यामध्ये मिळालेल्या चांगल्या प्रतिसादामुळे आता सर्व राज्यभरात जिवंत सातबारा अभियान राबवण्याचं काम राज्य शासनाने हाती घेतलं आहे. त्यामुळे आता राज्यभरामध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते दहा मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जिवंत सातबारा अभियान राबवलं जात आहे. पहिल्या टप्प्यामध्ये तलाठ्यांच्या माध्यमातून मयत खातेदारांच्या याद्या बनवल्या जातील आणि त्यानंतर सहा एप्रिल दोन हजार पंचवीस ते वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मयत शेतकऱ्यांच्या कागदपत्रे जमा केली जातील. त्यामध्ये मृत्यूचा दाखला, वारसदारांचे स्वयंघोषणापत्र, गावातील पोलीस पाटील, सरपंच किंवा ग्रामसेवक यांचा दाखला, तसेच सर्व वारसदारांचे नाव, त्यांचे वय, पत्ता आणि मोबाईल नंबर आणि रहिवासी पुर रहिवासी असल्याचा पुरावा गावच्या तलाठ्यांकडे जमा करायचा आहे. त्यानंतर एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दहा मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तलाठी त्यांचं पुढचं सर्व काम पार पाडतील आणि मयत शेतकऱ्यांचा सातबारा दुरुस्त केला जाईल आणि त्यानंतर अनेक वर्षे नोंदणी न झालेल्या वारसदारांची सातबाऱ्यावर योग्यरित्या नोंदणी केली जाईल. अशी प्रक्रिया या जिवंत सातबारा अभियानादरम्यान राबवली जाणार आहे. या जिवंत सातबारा अभियानामुळे शेतकऱ्यांच्या फार अडचणी दूर होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी देखील या अभियानाला चांगला प्रतिसाद द्यावा, यामध्ये सामील होऊन सरकारला साथ द्यावी अशी आशा या शासन जी आरमधून शासनाने शेतकऱ्यांकडून ठेवली आहे. राज्यामध्ये राबवण्यात येणारे हे जिवंत सातबारा अभियान शेतकऱ्यांसाठी कितपत यशस्वी ठरेल, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि शेतकऱ्यांसंबंधातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.